अक्कलकोट तालुक्यातील कारुणी सलगर येथील श्री शिवबसवेश्वर विरक्त मठाचे नूतन उत्तराधिकारी परमपूज्य लिंगय्या देवरू हे श्रावणमास निमित्तानं सोमवारपासून सुमारे 41 दिवस मौन अनुष्ठानास बसणार आहेत. समस्त भक्तगण आणि लोककल्याणासाठी श्री सिद्धेश्वर देवस्थान गुड्ड कारुणी सलगर महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवर असलेले पवित्र आणि जागृत देवस्थानात सोमवारी दिनांक 28 जुलै रोजी सायंकाळी ठीक 4 वाजल्यापासून ते शुक्रवार दिनांक 5 सप्टेंबरपर्यंत 41 दिवस मौन अनुष्ठानासाठी बसणार आहेत. याची समाप्ती शुक्रवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी पहाटे ठीक 5 वाजता श्री सिद्धेश्वर मूर्ती एकादश महारुद्र अभिषेक आणि चंडी होम हवन कार्यक्रम भक्तिमय वातावरणात संपन्न होणार आहे. सकाळी 11 वाजता हरगुरु चरमूर्ती शिवाचार्य शिवयोगी यांच्या दिव्य सानिध्यात धर्मसभा आणि मौन अनुष्ठान समाप्ती कार्यक्रम होणार आहे. तरी या कार्यक्रमास कारुणी सलगरसह पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन गुरुवर्य यांचे आशीर्वाद आणि महाप्रसादाचा लाभ घेण्याचे आवाहन समस्त कारुणी सलगर ग्रामस्थ मंडळाने केले आहे.